मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लोकसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता लागण्याची शक्यता. फेब्रुवारी अखेर अर्थसंकल्प मंजूर करण्यासाठी महापालिका प्रशासन सुरसावले असून विविध विभागांकडून विकास कामांच्या याद्या, उत्पन्नाचे स्रोत वाढवण्यासाठी प्रस्ताव मागवण्यासाठी लगबग सुरू आहे. अर्थसंकल्पात शहरासाठी काय हवे, या संदर्भातील सूचना सर्वसामान्य नागरिकांकडून प्रथमच मागवण्यात येत आहे. नवीन पाणीपुरवठा योजनेसाठी येणारे शासन अनुदानित यामध्ये गृहीत धरून अर्थसंकल्प तीन हजार कोटींपर्यंत नेला होता. मनपाच्या इतिहासात प्रथमच सर्वसामान्य नागरिकांच्या सूचनांचाही विचार केला जाणार. आता नागरिक कोणत्या सूचना मांडतात, महापालिका त्यातील किती सूचना अर्थसंकल्पात समावेश करतात, हे पाहण्यात उत्सुक ठरेल. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अर्थसंकल्प सादर करीत असताना ही परंपरा प्रशासनाने चार वर्षांत कायम ठेवली आहे. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी वस्तुनिष्ठ म्हणून अत्यंत गुपित स्वरूपाचा अर्थसंकल्प मांडण्यात आला. तीन हजार ऐंशी कोटींचा हा अर्थसंकल्प होता. अलीकडेच प्रशासक जी. श्रीकांत यांनी सर्व विभागप्रमुखांची बैठक घेतली. बैठकीत नवीन विकासकामांचे प्रस्ताव तयार करून लेखी विभागाला सादर करण्याचे निर्देश दिले. त्याचप्रमाणे कोणत्या विभागाकडे अतिरिक्त आर्थिक स्रोत बळकट करता येतील, ते प्रस्तावित द्यावे, असे सांगितले. पुढील चार ते पाच दिवसांमध्ये हे कामे पूर्ण होतील. त्यानंतर लेखा विभाग दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचे सुधारित आणि दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचे नवीन अर्थसंकल्प तयार करण्यास सुरुवात करेल. फेब्रुवारी अखेरीस अर्थसंकल्प मंजूर करण्याचा प्रयत्न प्रशासन यावेळी करीत आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.